येथून जन आक्रोश मोर्चा लाईव्ह. हा मोर्चा कशासाठी तर स्वर्गवासी सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना त्वरित फाशी झाली पाहिजे या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर येथील ऐतिहासिक ज्या ठिकाणून मोर्चांची सुरुवात होती अशा क्रांती चौक या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणाहून विभागीय आयुक्त कार्यालय कार्यालयावर हा मोर्चा शांततेत निघत आहे. अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार लोक यामध्ये मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी अठरा पगड जातीचे समाज बांधव आहे. आरोपीची जात न बघता आरोपी हा आरोपीच समजला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्याला शासन झालं पाहिजे या मागणीसाठी शांततेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाचा आदर करत आपण हा मोर्चा शांततेत या ठिकाणून निघत आहे. आपण बघू शकतोय माझ्यासोबत समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्या जिल्ह्यातून सगळे समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि आता अवघ्या अर्ध्या तासामध्ये मोर्चाला सुरुवात होणार आहे. आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. सगळ्यांनी ताबडतोब क्रांती चौक या ठिकाणी जमा व्हायचं आहे. तर हा मोर्चा कशासाठी? काही लोक या गुन्हेगारांना पाठीशी घालत जात पुढे आणत आहे. आता जातीचं जर बघितलं, जर उद्या चालून एखाद्या मराठा समाजातल्या एखाद्या व्यक्तीने जर अपराध केला तर आम्ही मराठे म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहणार नाही. असंच आमचं आव्हान त्या सर्व जाती धर्माच्या बांधवांना आहे की तुम्ही जात न बघता आरोपीला आरोपीच्या याच्यात बघा, नाही तर उद्या चालून कुणालाच न्याय भेटणार नाही. असं कृत्य करू नका. आरोपी कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही समाजाचा असो, या ठिकाणी वंजारी समाजाचे आहे, माळी समाजाचे आहे, तेली, तांबोळी सगळे आहे, मुस्लिम, दलित, धनगर सगळ्या जातीचे या ठिकाणी समाज बांधव आलेले आहेत आणि आरोपीला शासन झालं पाहिजे यासाठी आम्ही हा आता मोर्चा घेऊन चाललेलो आहोत. बोला.
शिवराज्य संकल्पनेतील अठरा पगड जाती बारा बलुतेदार शिवरायांनी ज्याप्रमाणे न्याय दिला त्याचप्रमाणे आपण सुद्धा सर्व इथं म्हणजे फक्त न्याय म्हणजे गुन्हेगाराला शिक्षा आणि पीडितांना न्याय या भावनेने सर्व इथं हा जन आक्रोश मोर्चाचे ही जनता जनार्दन जमा होत आहे. तर इथं ज्या पद्धतीनं आपले संतोष सरपंच संतोष देशमुख आणि सूर्यवंशी यांच्यावर जे निर्घृण हत्या झालेली यांची, आता ती काही जात म्हणून नाहीये, पण हे हत्यारे हत्यारे असतात, ते गुन्हेगार असतात आणि त्यांना त्यांच्या पापाचं त्यांच्या कर्माचं फळ मिळालंच पाहिजे, त्यांना फाशी शिक्षा व्हायलाच पाहिजे. त्या सर्व आहे ते भागवत कराड असेल, धनंजय मुंडे असतील, या सर्वांना फाशी शिक्षा व्हायलाच पाहिजे. यातून कुठलाही गुन्हेगार त्याच्या राजकीय शक्तीच्या त्याच्या आर्थिक याच्या बळावर तो सुटायला नाही पाहिजे. असा म्हणजे सगळ्यांनी सगळ्या जन आक्रोश जन आक्रोश सर्व जनता जनार्दन हे मत आहे.
तर या ठिकाणी भागवत
हा त्यांना ते सांगा.
तुमचे याच्यात दुरुस्त करा.
हॅलो, हा हा मी आता जे उल्लेख केला माननीय भागवत कराड साहेब, तो चुकून झालेला आहे, तर त्यात वाल्मिक कराड असा तो उल्लेख समजावा. कृपया याबद्दल मी एक दिलगिरी व्यक्त करतो.
या ठिकाणी आपल्यासोबत संतोष देशमुख यांचे मामा या ठिकाणी आलेले आहेत.
मी लक्ष्मण देशमुख गेल्या सदोतीस दिवसात अडोतीस दिवसापासून गावाचा विकास करण्यासाठी आणि दलित वॉचमॅनला वाचवण्यासाठी आमचा संतोष गेला. गावाचा विकास करण्यासाठी ज्या माणसानं आपल्या प्राणाची आहुती दिली, खरोखरच या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम जनतेला एक विनंती करतो, न्याय मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरत आहोत आणि न्याय मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरत असताना प्रतिमूर्ती निघत आहेत. खरोखरच छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, लहुजी वस्ताद, अण्णाभाऊ साठे यांच्या महाराष्ट्रामध्ये हे चाललंय काय? ही शोकांतिका आहे. गुन्हा करायचा आणि गुन्ह्याचं समर्थन करण्यासाठी पाठीमागे उभं राहायचं. मी सर्व जनतेला आव्हान करतो, या प्रवृत्ती निश्चितच या ठिकाणी ठेचून काढू आणि मस्साजोग वासिया वासियांना संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी मी संभाजीनगरमधील व जिल्ह्यातील तमाम जनतेला आव्हान करतो. हा जो संघर्ष मोर्चा निघालेला आहे, सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांच्यासाठी हा जो न्याय मागण्यासाठी मोर्चा निघालेला आहे, आपण जास्तीत जास्त संख्येनं यामध्ये सहभागी व्हावं.
बोलायचं का? हा, चुकीचं नाही कसं?
अ, अ, सर्व जनतेला सर्वप्रथम अ, संतोष देशमुख, स्वर्गवासी संतोष देशमुख यांना मी आदरांजली वाहतो आणि दोन शब्द मला इथं बोलण्याची संधी दिली. माझ्या मराठा समाजावर इतका अन्याय वाढलेला आहे. पहिले गुन्ह्यागोविंदाने सर्व समाज एकत्रित अ, राहत होता खेडेपाडी शहरामध्ये, पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. जातीभेद वाढलेला आहे. मराठा समाज सगळ्यांना सपोर्ट करतो इतक्या वर्षापासून आणि करत राहणार आहे, पण तरी पण सर्व जाती धर्मांनी समजून घ्यायला पाहिजे. मराठा समाजांनी आपल्याला किती मदत केली.
पर्यंत याचं त्यांनी भान ठेवायला पाहिजे. आणि खूप खूप महाराष्ट्रासाठी ही शोकांतिका आहे, खूप दहशत वाढलेली आहे. इराण इराक सारख्या देशामध्ये जसे क्रूर कृत्य होते तसं आमच्या संतोषांना देशमुख स्वर्गवासी यांना ठेचून ठेचून मारलं, ही खूप मोठी शोकांतिका आहे बांधवांनो. याचा विचार करून आपण आता मोर्चात सहभागी होणार आहे आणि सगळ्यांनी मोर्चात सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.
एक मिनिट. तर आपण बघू शकतोय या ठिकाणी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून सर्व तालुक्यातून समाज बांधव या ठिकाणी एकवटायला सुरुवात झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे स्मारक आहे क्रांती चौक येथील, त्या ठिकाणाहून आपली आता या मोर्चाला सुरुवात होणार आहे. आणि आपण बघू शकतोय या ठिकाणी मोठ्या संख्येने समाज बांधव हे आलेले आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी एक स्टेज लावण्यात आलेला आहे. विभागीय आयुक्त कार्यालय, आमचे मित्र प्राध्यापक डॉक्टर शाहू चव्हाण सर हेही या ठिकाणी आलेले आहेत. प्रशांत भाऊ जगताप जिल्हाध्यक्ष ना, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष प्रशांत जगताप, सर्व पक्षीय आणि सर्व धर्मीय या ठिकाणी या मोर्चाला आता सुरुवात होत आहे. सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत.
हा सरपंच, मी तर क्रांती चौकात आहे ना.
बोलायचंय बोलायचंय
नाही नाही अजून नाही ना, अर्धा तास वेळ आहे अजून.
हा.
मसाजोग आणि परभणी येथील जे घटना घडलेल्या आहेत, संतोष देशमुख आणि सूर्यवंशी यांच्या ज्या निर्घृण अशा प्रकारच्या क्रूर हत्या झालेल्या आहेत, त्या हत्येच्या निषेधार्थ आणि सरकारने लवकरात लवकर आणि न्यायालयाने सुद्धा तातडीच्या कोर्टामध्ये याची सुनावणी चालवली गेली पाहिजे आणि लवकरात लवकर म्हणजे या दोन महिन्यामध्ये त्याचा निकाल लागला पाहिजे. फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि आता कोणत्याही परिस्थितीमध्ये हे जे अटक झाले गुन्हेगार आहेत, जे विकृत गुन्हेगार आहेत, त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणताही जामीन देता कामा नये. कारण जामीन जरी झाला तरी ते हे कुठंतरी षडयंत्र रचून पुन्हा एकदा समाजामध्ये अगदी पोहोचवण्याचं काम करतील, विदुषी पोहोचवण्याचं काम करतील. म्हणून अशा प्रकारच्या ज्या प्रवृत्ती आहेत आणि यांना जे पाठीराखे आहेत, जे पाठीमागे घालणारे जे राजकारणी आहेत, ते राजकारणी सुद्धा त्यांनी स्वतः आणि त्यांना जर काही लाज वाटत असेल स्वतःची मनाची नाही तर जनाची तरी लाज वाटत असेल तर त्यांनी स्वतः राजीनामा दिला पाहिजे. अशा प्रकारच्या प्रवृत्ती मुकाटा कामा नये. हा महाराष्ट्र हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे, शांतता प्रिय महाराष्ट्र आहे, या शांततेच्या दिशेने जाणारा महाराष्ट्र आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या विकृत प्रवृत्ती जर पोपत असतील तर त्यांना वेळीच लगाम घातला पाहिजे. म्हणून आम्ही गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांना असं सांगणं आहे की त्वरित याचा तातडीच्या न्यायालयामध्ये निर्णय झाला पाहिजे आणि एक महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये याच्या फाशीची शिक्षा ठोठावली पाहिजे आणि सहा महिन्याच्या आत हा मोका आलेला आहे, त्यांची शिक्षा ही क्लिअर झाली पाहिजे, शिक्षेपर्यंत त्यांना पोहोचवलं पाहिजे. अशा प्रकारची या प्रवृत्ती खेचण्यासाठीच आणि सर्वांना माहिती व्हावा, दबाव तंत्र निर्माण व्हावं, सर्व धर्मीय सर्व जाती अशा प्रकारचा आज मोर्चा आम्ही या ठिकाणी एकोणावीस जानेवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर एक चळवळीचं ठिकाण आहे, शांततेचं ठिकाण आहे. सर्वात जास्तीत जास्त मोर्चे जर कुठे होत असतील तर छत्रपती संभाजीनगरमध्ये होतात आणि संयम, शांतता, सुरक्षितता या सगळ्या गोष्टी कोणी दिल्या असेल तर ते छत्रपती संभाजीनगर दिले असतील. मग मागील दोन हजार सोळाचे maratha kranti morcha असतील, ते अठ्ठावन्न मोर्चे झाले. याच पद्धतीची जी आचारसंहिता आहे ती आचारसंहिता आमच्यापासून लावू दिलेली आहे. आज सर्व धर्मीय सर्व पक्षीय अशा प्रकारचं आम्ही शांततेचं एक आव्हान आणि महाराष्ट्राला सुशांत, सुसुरक्षित, संरक्षित ठेवण्याचं एक वेगळ्या प्रकारची नांदी आम्ही या छत्रपती संभाजीनगरहून दाखवून देणार आहोत.
बोला बोला. भाऊ बोलतील ना, भाऊला बोलू द्या. तुम्ही या ना.
या या हा विजू.
ते विजू भाऊ इकडे. ये इकडे. वीज बोली होती ना. भाऊ बोला.
आज छत्रपती संभाजीनगर यामध्ये या जिल्ह्यात ना जात ना ना पात ना पक्ष ना ना कुठलाही पक्ष, माणुसकी म्हणून माणुसकीला एक कलंक लागलेला आहे. आणि दोन जे झालेले आहे संतोषभाई देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचे जे हल्ल्याचे झालेले आहे, हल्ल्याचा आम्ही प्रथमतः या ठिकाणी निषेध करतो. कारण हे सरकार असताना यांनी त्या राजीनामा द्यायला त्यांनी मुंडेंनी द्यायला पाहिजे होतं आतापर्यंत, पण हे सरकार एवढं शांतता पद्धतीने चालू आहे. जर घरात एखाद्या कुटुंबाची घटना घडली तर अशी भेटू नये. आणि त्यावेळेस देशमुख कुटुंब मुंबईला गेलं मुख्यमंत्री भेटायला, त्या बीडच्या आता पालकमंत्री झालेल्या मुंडेताई ते सुद्धा तेच भेटले नाही हो त्यांना. एक माणुसकी पाहिजे ना. तो तो त्या पिरियडमध्ये तो संतोष देशमुख त्यांचा भूतप्रमुख होता, भूतप्रमुख होता, मतदान भूतप्रमुख असताना त्याचा आम्ही या ठिकाणी झालेला प्रकार हा सर्व पक्षीय या ठिकाणी आहेत आणि सर्व धर्माचे लोक या ठिकाणी आहेत. आज या ठिकाणी संभाजीनगरला भव्य मोर्चाला थोड्याच वेळात पंधरा मिनिटात या ठिकाणी सुरुवात होणार आहे. जय शिवराय.
थांबा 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 या ठिकाणी आपण जे म्हणतोय आमच्यासोबत दलित बांधव, मुस्लिम बांधव या ठिकाणी आलेले आहेत, तर दलित समाजाचे विजय वावळे भाऊ आपल्या सोबत आहेत.
ना जात ना पात, केवळ अन्यायावरती आघात या घोषवाक्याला घेऊन छत्रपती संभाजीनगर या आपल्या ऐतिहासिक क्रांतीभूमीमध्ये आज स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि स्मृतिशेष सोमनाथ सूर्यवंशी या दोन्ही पीडित कुटुंबाला न्याय मिळण्याच्या हेतूने छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी पुढाकार घेऊन सर्व धर्मियांना, सर्व पक्षीयांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं. ही आपली नैतिक जबाबदारी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज, फुलेशाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो, त्यांच्या विचारांवरती अनुसरून आपण काम करतो. त्याच्यामुळे जातीपातीमध्ये महाराष्ट्र पडणारा नाही. सरकारचे जे धोरणं आहेत जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, द्वेष निर्माण करायचा आणि आपल्या राजकीय पोळ्या भाजायच्या. स्वर्गीय संतोष देशमुख, संतोष भैया देशमुख यांना इतक्या निर्घृण पद्धतीने या ठिकाणी मारण्यात आलं. एक नवीन संस्कृती या महाराष्ट्रामध्ये उभी राहत आहे. गुंड प्रवृत्ती प्रत्येक ठिकाणी पाहायला भेटते, परंतु गुंड प्रवृत्तीचं समर्थन करणारी एक नवीन जमात या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आमचं या माध्यमातून त्यांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही कितीही छत्रपती शिवाजी महाराज आणि फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारांना संपवण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या विचारांवरती चालणारे अनुयायी या महाराष्ट्रामध्ये जिवंत आहेत. छत्रपती संभाजीनगर ही क्रांतीभूमी आहे. या क्रांतीभूमीमधून आतापर्यंत जे मोठे मोठे इतिहास घडलेत, सुरुवात या ठिकाणाहून होत आलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये यानंतर ज्या ज्या ठिकाणी असे अमानवीय अत्याचार कृती अशा घडतील, या छत्रपती संभाजीनगरचा आदर्श या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घेतला जाईल की छत्रपती संभाजीनगरमध्ये ना जात बघितल्या जाते ना पात बघितल्या जाते, इथं बघितल्या जाते केवळ मानवता. सोमनाथ सूर्यवंशी जे भीमसैनिक होता आमचा, छत्रपती संभाजीनगरमध्ये आज जो मोर्चा आपला निघतोय त्याचे भाऊ या ठिकाणी येत आहेत, स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांचे कुटुंब देखील या ठिकाणी येत आहेत. भारतीय संविधानावरती हा देश चालतो, सर्वांना समान हक्क संविधानाने दिलेले आहेत आणि त्या संविधानाचे प्रिएम्बलची तोडमोड परभणीमध्ये झाली, तिचा निषेध व्यक्त करण्याकरिता अनुयायी रस्त्यावरती आले. निषेध व्यक्त झाल्याच्या नंतर पोलीस कॉम्बिंग ऑपरेशन मध्ये पोलिसांनी अमानवीय पद्धतीनं गर्भवती स्त्रियांना मारलं, म्हाताऱ्या लोकांना मारलं. त्याचं चित्रीकरण सोमनाथ सूर्यवंशी करत होता, लॉचा स्टुडंट होता. पोलिसांना कळालं की हे सगळं त्याच्याकडे चित्रीकरण हे होतंय, म्हणून त्याला पकडलं, त्याला कस्टडियल त्याची डेथ झाली. आणि दस्तूर खुद्द मुख्यमंत्री जे जातीपातीला थारा देतात त्यांनी विधिमंडळामध्ये सांगितलं की त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो श्वासोश्वासाचा जो काही दम गुदमरल्यामुळे झालेला आहे, मुळात त्याला कुठलाही आजार नव्हता. याच्यावरून हे सिद्ध होतं की मुख्यमंत्री असेल किंवा त्यांचे जे काही मंत्री आहेत यांच्या राजकीय वरद हस्तामुळे या सगळ्या गोष्टी घडत आहेत. हा पायंडा या ठिकाणी आम्ही याच्यामुळे पाडलाय की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आम्हाला युपी आणि बिहार होऊ द्यायचं नाही.
आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाज आणि सर्व धर्मीय सर्व सर्व पक्षांच्या माध्यमातून हा जो मोर्चा निघालाय, याच्या माध्यमातून आम्ही सरकारला या ठिकाणी संदेश देऊ इच्छितो आणि निर्वाणीचा इशारा देऊ इच्छितो की जर यापुढे जर असे अन्याय अत्याचार जर रोखले गेले नाहीत आणि या दोन्ही पीडित कुटुंबाला जर याच्यामध्ये जर न्याय मिळाला नाही तर याच्यापेक्षाही रुद्ररूप सर्व धर्मीय सर्व पक्षीय लोक आम्ही तुमच्या विरोधात धारण करू आणि लोकशाही मार्गाने तुमचे जे मनसुबे आहेत ते आम्ही हाणून पाडू. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
अमर रहे, अमर रहे. बाबासाहेबांची घटना, छत्रपतीची तलवार आणि मुख्यमंत्री सरपंच त्याचा अधिकार जर त्याला माहित नसेल का दाय दुपारा उचलत असेल तर आम्ही चिन्ह पेटणार नाही. आता माणसं पेटले जाईल. हा एक स्वतंत्र सैनिकाचा पाल्य बोलतो, जसं इंग्रजाला मारलं तसं यांना मारल्याच्या आम्ही सोडणार नाही. एक कामगार पाचशे रुपये नोकरीला गोपीनाथ मुंडेचे काम करतो, एवढी माया जमितो, याच्यावर ईडी लागत नाही, याच्यावर सीबीआय लागत नाही. एखाद्या चहाच्या टपरीवाल्यावर सीबीआय ईडी लागते. अरे संभाजीनगर मधून अठ्ठावन्न मोर्चे काढले, म्हणजे दगड लागला नाही. लाखो मोर्चे आई बहिणीवर जर कुठं गालबोट लागलं नाही. आणि जर सरपंचाचे अधिकार मुख्यमंत्र्याला नसते त्याचे जर उचलत असेल याचे दाही दुपारा छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्याजवळ आठ आरोपीला फाशी द्यायला गेले पाहिजे. ही आमची कळकळीची विनंती आहे. ज्याच्या घरात हात आहे तेव्हा मी त्याच्यात सामील आहे असं आमचं मत आहे. जर त्याला व्ही I P गाडी, त्याला रेस्ट हाऊस, जे एक फरशी पुसणारा माणूस दहा हजार कोटीची प्रॉपर्टी कमवतो, त्याच्यावर आज रातोरात ईडी सीबीआय चालू केली पाहिजे. एवढं बोलतो. जय हिंद, जय भीम, एवढं बोलतो.
एक.
हॅलो, विनोद भाऊ पाटील.